पुस्तकामध्ये इंग्रजी शब्द जे आहेत ते बालभारतीने वापरले गेले, त्याच्यावरून सध्या वाद सुरू आहे आणि मराठी मनसे मराठीचा मुद्दा घेऊन जाते आणि मराठीच्या पुस्तकात इंग्लिशचे शब्द यायला लागले.
मला
वन्स मोर
बघू देत, मग नंतर सांगेन मी तुम्हाला.
सर, दुसरं असं, पवारांनी म्हटलं की महाराष्ट्राचं मणिपूर होऊ शकतं, विशेष करून मराठवाड्यात जो जातीयवाद वाढलाय, मराठा वर्सेस ओबीसी, तर त्यांचं हे भाष्य आणि तुम्ही यापूर्वी पवारांवर जे तुम्ही भाष्य केलेलं आहे एकूण पवारांच्या राजकारणावर, तुम्ही कसं बघताय सगळ्या गोष्टी?
साहेब, एक संभाजीनगरमधली जी घटना
नाही, मी हे पहिलं एकतर स्टेटमेंट काही वाचलेलं नाही. मी कधी केलं त्यांनी?
हा, काल केलं.
काल काल
काल केलं. पवार साहेबांनी हातभार लावू नये या गोष्टीला, फक्त, बाकी काही नाही.
आणि एक गंभीर घटना संभाजीनगरमध्ये घडली. त्याच्यामध्ये एका मुली म्हणजे आंतरजातीय विवाह किंवा असा विवाह केल्यामुळे त्या मुलीच्या नवऱ्याला त्या मुलीच्या आई भावाने आणि यांनी मारलं. म्हणजे याला ऑनर किलिंग आता म्हणायचं की नाही माहिती नाही, पण अशा इतका प्रकार आजही आपण त्याच त्याच्या म्हणजे याच्या.
मला असं वाटतं मी मगाशी या विषयावरती बोललो तुम्हाला. आपल्याकडे या बारीक सारीक सारीक गोष्टी ज्या आहेत ना, मी मगाशी काय म्हटलं तुम्हाला, खालपासून वरपर्यंत जोपर्यंत कायद्याची भीती नाही तोपर्यंत अशा घटना ह्या घडत राहणार. आपण सहज सुटू शकतो कुठच्याही गोष्टींमधनं असं ज्या वेळेला काही लोकांना वाटायला लागतं त्यावेळेला तुमचं काही भीती नावाची गोष्ट उरलेलीच नसते. म्हणजे मुंबईमध्ये अशी अनेक प्रकरणं झाली की जिकडे ट्रॅफिक हवालदारांना टपली मारून निघून गेलेत. आता त्याच्यावरती जर समजा कारवाई होणार नसेल, नाही, मी तुम्हाला खास करून परदेशातली गोष्ट सांगतो तुम्हाला. परदेशामध्ये तुम्ही पोलिसाला हात लावून दाखवा, हात मारणं बिरणं लांबचं राहिलं, तुम्ही फक्त हात लावून दाखवा त्याला आणि त्याच्यानंतर त्याला सोडवून दाखवा.